बघा, सहा पॉईंट चार मीटर लांब, साठ सेंटीमीटर रुंद व पाच मीटर उंचीची भिंत बांधण्यासाठी वीस सेंटीमीटर लांब, पंधरा सेंटीमीटर रुंद व आठ सेंटीमीटर जाडीच्या एकूण किती विटा लागतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? मित्रांनो, भिंतीचं क्षेत्रफळ भिंतीचं क्षेत्रफळ भागीला विटांचं क्षेत्रफळ. आता ही जी भिंत आहे आणि ह्या ज्या विटा आहेत ह्या आयात आकृती आहेत. लेकरांनो लक्ष द्या. मग हे क्षेत्रफळ मांडतानीचं सूत्र लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. या भिंतीची सुद्धा आणि विटांची सुद्धा लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. गणित म्हणते सहा पॉईंट चार मीटर लांब गुणिला साठ सेंटीमीटर रुंद आणि पाच मीटर उंच भागीला या विटांचं जे काही माप आहे, अर्थात लांबी, रुंदी आणि उंची. हे जाडी म्हणजेच उंची. काही शब्द, जाडी म्हणजे काय हो सर? जाडी म्हणजे उंची. आणि रेल्वे प्रश्न सोडवत असताना एक अंतर नावाचा शब्द येतो. अंतर म्हणजे काय तर लांबी. लक्षात घ्या मित्रांनो, इथे या विटाची लांबी, रुंदी आणि उंची वीस सेंटीमीटर, पंधरा सेंटीमीटर आणि आठ सेंटीमीटर. इथे हे जे एकक आहेत छेदामध्ये सर्व एकक सेंटीमीटरमध्ये आणि अंशामधले हे दोन एकक मीटरमध्ये असताना दिसतात. हे सर्व एकक सेंटीमीटर करा. करत असताना सहा पॉईंट चार मीटर म्हणजे सहाशे चाळीस सेंटीमीटर. का तर एका मीटरमध्ये शंभर सेंटीमीटर असतात सर. चला पुढं, गुणीला साठ सेंटीमीटर रुंदी सेंटीमीटर मध्ये ऑलरेडी दिलेली आहे. पाच मीटर ही उंची आहे. पाच मीटर म्हणजे पाचशे सेंटीमीटर. आता छेदामध्ये हे वीस सेंटीमीटर गुणीला पंधरा सेंटीमीटर गुणीला आठ सेंटीमीटर. लक्ष द्या, आता हे सेंटीमीटर सेंटीमीटर एकक सारखे झाले. लेकरांनो लक्ष द्या, इथं या शून्यासाठी हा शून्य गायब आणि पंधरा चूक साठ होतात. इथं आठी आठी चौसष्ट सर आणि मित्रांनो हा भाग दोन गुणीला अडीचशे म्हणजे पाचशे. आता उरलं काय, अंशामध्ये आठ चार अडीचशे, आठ गुणीला चार गुणीला अडीचशे, आठ गुणीला हा गुणाकार पंचवीस गुणीला चार म्हणजे एक हजार आणि हा गुणाकार आठ हजार विटा. हे या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. आयताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील, मनाला बुद्धीला बोजड अवजड वाटणारे, ते ह्या माझ्या नंबरवर पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.